नमस्कार. आपल्या अभिव्यक्ती यूट्यूब चॅनलवरती मी जे जे काही व्हिडिओ बनवतो, मग त्या मी घेत असलेल्या विविध क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती असोत किंवा विविध विषयांच्या बाबत मी करत असलेलं भाष्य असो, ते सगळं विचारी आणि डोक्यामध्ये मेंदू नावाचा अवयव असलेल्या लोकांसाठी असतं. ते माझे विचार कोणाला पटले नाहीत आणि त्यावरती ते न पटणाऱ्या मंडळींनी संयत सुसंस्कृत भाषेमध्ये प्रतिवाद केला तरी त्याचं मी नेहमीच स्वागत करतो. माझी भूमिका त्यांना समजावून सांगण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. परंतु ज्यांच्या डोक्यामध्ये मेंदू नावाचा अवयवच नाही किंवा असूनसुद्धा जो धर्मांधतेने पूर्णपणे ग्रासलेला आहे, मग ते कोणत्याही धर्माचे लोक असोत, त्यांच्या फालतू कमेंट्सना, प्रतिक्रियांना मी अजिबात प्रतिसाद देत नाही. कारण ते आपण स्वतःहूनच आपलं डोकं दगडावरती आपटून घेण्यासारखंच असतं. विचारांची आणि संवादांची कवाडच ज्यांनी स्वतःहून स्वतःची बंद करून घेतलेली आहेत, अशा लोकांच्या मागे वेळ घालवण्यामध्ये काहीच अर्थ नसतो, हे आता फार मोठ्या अनुभवानं माझ्या चांगलंच लक्षात आलेलं आहे. त्याऐवजी संवादाला तयार असलेल्या व्यक्तींच्या सोबत होणाऱ्या चर्चेमधून काही आपले काही त्यांचे मतभेद, संभ्रम दूर होत असतात, काही नाविन्यपूर्ण माहिती, ज्ञान आपल्यालाही मिळतं आणि त्यामुळेच मी त्यासाठी मात्र प्राधान्य देतो. त्यामुळेच जे ठार andhbhakt झालेले आहेत अशांनी अभिव्यक्तीचे एपिसोड पाहण्याची काहीच गरज नाही, हे यापूर्वीसुद्धा अनेकदा मी सांगितलेलं आहे. तरीही ते अशा प्रकारचे लोक आपले एपिसोड पाहत राहतात आणि घाणेरड्या कमेंटसुद्धा त्याखाली करत राहतात. असो, ज्याच्या त्यांच्यावरती झालेल्या संस्काराचा भाग असतो शेवटी, नाही का? आपण काय करू शकतो त्यात. आणखी एक बाब म्हणजे इथे काही यूट्यूबर्स आहेत मराठीमध्ये, त्यांची नावं मी इथे घेऊ इच्छित नाही, त्याची काही गरज नाही. आपल्या अभिव्यक्तीच्या काही प्रेक्षकांच्या नजरेमध्ये त्यांचे काही व्हिडिओ आले मागच्या काही काळामध्ये आणि ते पाहिल्यावर त्यांनी मला कळवलं की अहो ते तुमच्याविषयी फार घाणेरडं गलिच्छ बोलत राहतात त्यांच्या व्हिडिओमध्ये, एकदा त्यांना सडेतोड उत्तर देणारा एखादा व्हिडिओ बनवा की. मी त्यांना म्हटलं की तुम्ही हे कळवल्याबद्दल मनापासून धन्यवाद, तुमच्या भावनाही मला समजतात आणि त्यांचा मी पूर्णपणे आदर करतो, परंतु मी अशा मूर्ख माणसांची दखलसुद्धा घेऊ इच्छित नाही. त्यांच्या चॅनलचे व्ह्यूज वाढवण्यासाठी वगैरे ते मला किंवा आपल्या अभिव्यक्ती यूट्यूब चॅनलला शिवीगाळ करत असतील किंवा काही गलिच्छ पद्धतीने बोलत असतील तर ते त्यांचं त्यांनाच लखलाप. आपण त्यांची दखल घेऊन त्यांना अधिक महत्त्व कशासाठी द्यायचं? स्वतःचे काही विचार नसलेले, स्वतःच्या कोणत्याही बाबतीत काही ठोस ठाम भूमिका नसलेले अशा प्रकारचे ते लोक आहेत. हे असं दुसऱ्यांना शिवीगाळ करून किंवा गलिच्छ बोलून मोठं होण्याचा प्रयत्न ते करीत असतात. बांडगुळं असा शब्द आहे अशा लोकांसाठी. अशा बांडगुळांकडे आपण दुर्लक्ष करणं उत्तम. असो, nagpurला जे काही घडलं त्यावरती याच्या आधीच्या परवाच्या एपिसोडमध्ये आपल्याला जे काही म्हणायचं होतं ते मी सविस्तरपणे मांडलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी त्या एपिसोडला प्रचंड मोठा असा प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. परंतु तरीही आज पुन्हा त्या विषयाबद्दल काही बोलावं असं वाटलं, त्याला काही कारणं आहेत.
प्रमुख वर्तमानपत्रांमध्ये आणि काही विश्वासार्ह अशा प्रकारच्या वेब पोर्टल्सवरती nagpurच्या त्या संपूर्ण घटनेसंदर्भात जी काही वृत्त प्रसिद्ध झालेली आहेत ती सगळी बारकाईने वाचल्यावर माझ्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले आणि ते तुमच्यासमोर मांडावेत असं मला प्रकर्षानं वाटलं, म्हणून आजच्या या एपिसोडचा प्रपंच. मुळात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल वगैरेंच्या कुरापतखोर लोकांनी aurangzeb प्रश्नावरती मोर्चा काढण्याची किंवा निदर्शनं करण्याची परवानगी nagpurच्या पोलिसांकडे मागितली होती. त्या लोकांना त्यासाठी परवानगी देतानाच पोलिसांनी आधी 10 वेळा विचार करायला हवा होता गांभीर्याने. अयोध्येच्या बाबरी मशिदीच्या प्रश्नाच्या वेळी आम्ही फक्त कार सेवा करणार आहोत, तिथे फक्त रामलल्लाची पूजा करणार आहोत, तिथे आम्ही कोणतीही अतिरेकी कृती अजिबात करणार नाही असं देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये वचन देऊन त्यानंतर परवानगी मिळाल्यावरती मात्र ते वचन मोडणाऱ्या विश्वासघातकी अशा प्रकारच्या लोकांचे हे वारसदार ते शांततापूर्ण मार्गांनी निदर्शनं करतील यावरती विश्वास ठेवून nagpurच्या पोलिसांनी त्यांना परवानगी दिली, त्यासाठी ही पहिली चूक. त्या निदर्शनांमध्ये त्यांनी अचानक तो औरंगजेबाचा काही बनवलेला पुतळा जाळायला घेतला, त्याआधी त्यावरती ती चादर अंथरली. त्या सगळ्या कृती करण्यापासून त्या लोकांना पोलिसांनी बळाचा योग्य तो वापर करून रोखायला हवं होतं. जे काही त्याबाबतचे व्हिडिओ आता उपलब्ध आहेत त्यात स्पष्टपणे दिसतंय की त्या पुतळ्यावरती जाळण्यात जो येणार होता त्यावरती चादर अंथरणाऱ्या आणि ते जाळू पाहणाऱ्या त्या भगवे उपरणेधारी कुरापतखोरांसमोर पोलीस अक्षरशः कमीपणा घेऊन वागतायत. अगदी म्हणजे अरे बाळांनो असं करू नका वगैरे अशा पद्धतीने अगदी प्रेमाने पोलीस त्यांना समजवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. असं प्रेमाने किंवा अनावश्यक नरमाईने न वागता त्याच वेळी पोलिसांनी थोडीशी कठोर भूमिका घेतली असती तर पुढचा सगळाच घटनाक्रम टळला असता, हे अगदी नक्की. परंतु तसं झालेलं नाही, ही दुसरी चूक. त्यानंतर त्या परिसरातील अस्वस्थ झालेल्या मुस्लिम समाजातील काही लोकांनी पोलिसांकडे धाव घेतली. त्यांच्या दृष्टीनं पवित्र असणारी ती चादर जाळण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या सगळ्या कुरापतखोरांवरती कठोर कारवाई व्हावी अशी त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन लेखी स्वरूपामध्ये मागणी केली. इथे आता आपण महत्त्वाची ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की तिथल्या मुस्लिम समाजाने ते सगळं पाहून लगेच रस्त्यावरती उतरून आपला उद्रेक वगैरे व्यक्त केला नव्हता, तर लोकशाही मार्गाचा वापर करून ते आपली तक्रार घेऊन पोलिसांकडे गेले होते. पोलिसांनी तात्काळ त्या कुरापतखोर लोकांच्या मुसक्या आवळल्या असत्या आणि त्या कारवाईचं सगळं वृत्त जर मुस्लिम समाजापर्यंत पोहोचलं असतं तरी पुढचे सगळे प्रकार टळू शकले असते, परंतु दुर्दैवानं तसं झालं नाही, ही तिसरी चूक. त्यानंतर काही तासांनंतर मग पहा आपली पवित्र चादर जाळण्याचा प्रयत्न होऊनही ते करणाऱ्यांवरती काहीच कारवाई होत नाही वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी मग पसरत गेल्या आणि त्यातून पुढचे सगळे जाळपोळ वगैरे तणावाचे प्रकारसुद्धा घडले, जे अजिबात समर्थनीय नाहीत आणि ते करणाऱ्या सगळ्यांवरती कायदेशीर कठोर कारवाई व्हावीच.
परंतु एकदा दंगे धोपे जाळपोळ वगैरे हे सगळे अशा प्रकारचे घटना सुरू झाल्या की मग त्यामध्ये विविध असामाजिक तत्व सहभागी होतात आणि त्या सगळ्याला हवा देतात. हे काही आता आपल्याला नवीन राहिलेलं नाही आहे, आपण बघितलं अनेकदा ते. nagpurामध्ये सुद्धा तेच घडलं. आता यातही पुढे आणखीन एक गंमत पहा. विश्व हिंदू परिषद किंवा बजरंग दलाचे ते लोक ज्यांनी ते पुतळा जाळण्याचा निदर्शन वगैरे करण्याचा प्रकार केला त्यांना पोलिसांनी स्वतः जाऊन अटक केलेलं नाही. जी काही वृत्त याबाबतची आज प्रसिद्ध झालेत त्यानुसार ते 8 लोक स्वतःहून nagpurमधील गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. हे एक आता नवीन धोरणच आपल्याकडे प्रस्थापित झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. भारतीय जनता पार्टीशी संबंधित असलेले लोक कोणत्याही गुन्ह्यामध्ये जर आरोपी असतील तर त्यांना पोलिसांनी शोधून अटक करायची नाही. त्यांना वाटेल तेव्हा ते स्वतःहून येऊन पोलीस स्टेशनमध्ये हजर होणार आणि मग पोलिसांनी त्यांच्याबाबतची पुढची कार्यवाही करायची. त्या मालवणच्या प्रकरणातील तो भोंदू शिल्पकार जयदीप आपटेपासून ते बीडच्या वाल्मिक कराडपर्यंतची सगळी उदाहरणं पहा तुम्ही मागच्या काही काळांमधली, मग मी काय म्हणतोय ते तुमच्या व्यवस्थित लक्षात येऊ शकेल. त्या nagpurच्याच आपल्या महाराजांविषयी अभद्र बोलणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या हजर होण्याची पोलीस अजूनही वाट पाहत आहेत. उच्च न्यायालयाने खरं म्हणजे त्याचा अटकपूर्व जामीन फेटाळलेला आहे तरीसुद्धा. म्हणजे पहा मला काय म्हणायचं आहे, तर तशाच पद्धतीने औरंगजेबाचा पुतळा जाळून आणि दंगे धोपे भडकावून जणू काही आपण फार मोठं राष्ट्रकार्य केल्याच्या आविर्भावामध्ये ते 8 लोक काल स्वतःहून त्या पोलीस स्टेशनला हजर झाले संबंधित. आणि गंमत पहा म्हणजे अवघ्या अवघ्या 2-1 तासात जामीन मिळवून ते आपापल्या घरीसुद्धा गेले सुखरूपपणे. म्हणजे ज्यांच्या मूळ कृत्याने नंतरचं सगळे दंगे धोपे जाळपोळ वगैरे सगळं घडलं, नुकसान झालं, nagpur कधीही आजवर झालं नव्हतं अशा प्रकारे अशांत झालं, ते मूळ कुरापतखोर अवघ्या 2 तासात सुखरूप आपल्या आपल्या घरी गेले. आणि मग कोम्बिंग ऑपरेशन वगैरे आता काय काय ते सगळं सुरू आहे आणि त्यात कोण लोक असणार याचा अंदाज आपण सगळेजण अर्थातच लावू शकतो. आता आज सगळीकडे चित्र कसं निर्माण झालं पाहिलं असेलच तुम्ही सगळ्यांनी. आजची सगळी प्रमुख वर्तमानपत्र असोत राज्यातली किंवा टीव्हीच्या बातम्या वगैरे असो, गोदी मीडिया वगैरे, दंगे धोपे ज्यांच्या कृत्यामुळे भडकले ते सगळे लोक नामानिराळे झालेले दिसत आहेत आता. आणि हे सगळं जणू काही सगळाच प्रकार मुस्लिमांनीच घडवला अशा प्रकारचं चित्र आता सगळीकडे उभं राहिलेलं आहे, केलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा मुस्लिमांनाच खलनायक ठरवून आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं गेलेलं आहे. आपण पाहतोय आपली सगळी सिस्टीम कशा प्रकारे आणि कोणत्या विचारसरणीच्या लोकांच्या आदेशाने सध्या काम करते त्याचं हे मोठं ज्वलंत उदाहरण आहे nagpurचं. पोलीस प्रशासन, न्यायपालिका आरोपींचे धर्म पाहून कारवाईची दिशा ठरवतात की काय असं आता आपल्या सुजान जनतेला वाटायला लागलेलं आहे. मी आज सकाळीच nagpurमधील काही परिचित व्यक्तींशी पुन्हा बोलत होतो सविस्तर. त्यावेळी या सगळ्या प्रकरणाला आणखीही एक दुसरा कंगोरा असल्याचं त्या चर्चेतून माझ्या लक्षात आलं.
हा जो सगळा प्रकार घडला आत्ताचा nagpurमधला, तो आणि त्याच्या आसपासचा बराच मोठा परिसर हा भारतीय जनता पार्टीला राजकीयदृष्ट्या अनुकूल नाही. केवळ तिथले मुस्लिम धर्मीयच नव्हे तर या सगळ्या परिसरातील हिंदू आणि अन्य धर्माची जनतासुद्धा भारतीय जनता पार्टीपासून राजकीयदृष्ट्या चार हात दूर आहे. लोकसभेच्या निवडणुकीत यावेळी नितीन गडकरींची अवस्था अतिशय बिकट झाली होती. मला अजिबात प्रचार करण्याची गरजच नाही nagpurमध्ये, अशी शेखी निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या मिरवणाऱ्या नितीन गडकरींना नंतर मात्र मतांसाठी गल्लीबोळात जावं लागलं होतं, आपण सगळ्यांनी पाहिलंय. आणि तरीही या भागातील बहुसंख्य लोकांनी त्यांना मतदान केलं नव्हतं. विधानसभा निवडणूकही या भागातली अतिशय अटीतटीची झालेली होती. संघाचं मुख्यालय, गडकरींचा स्वतःचा निवास असं सगळं असलेल्या भागातच आपली निवडणुकांमध्ये सातत्यानं पिछेहाट होते याचा सल कुठेतरी त्या विचारसरणीच्या सर्व मंडळींमध्ये होता वर्षानुवर्ष. त्यातूनच हे सगळं घडवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या लोकांना हवा देण्यात आल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे. परंतु हे वास्तव पुढे येईल का? मला वाटत नाही तशी शक्यता. बाकी संघाची नेहमीप्रमाणेच आता समोर काल आलेली दुटप्पी भूमिका पाहिली असेलच आपण सगळ्यांनी. संघ आता सगळं काही घडून गेल्यावरती म्हणतोय की औरंगजेब हा मुद्दा आता संयुक्तिक नाही, संघाला हिंसा मान्य नाही. संघाची आता व्यक्त झालेली भूमिका म्हणजे एक मोठाच विनोद आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या संघाच्याच उपशाखा, त्यांनी असं आंदोलन करण्याचं 2-3 दिवस आधीच घोषित केलेलं होतं, सगळ्या माध्यमांमध्ये आलेलं होतं ते वृत्त. संघाला जर औरंगजेब हा मुद्दा आता अस्थानी वाटतोय किंवा संयुक्तिक वाटत नव्हता तर मग त्यांचं ते आंदोलन होऊ नये यासाठी संघाने काही प्रयत्न का नाही केले? ते आंदोलन होणारं संघाने का थांबवलं नाही? सहज शक्य होतं संघाला विश्व हिंदू परिषदेचं, बजरंग दलाचं ते आंदोलन थांबवणं, परंतु संघाने तसं केलं नाही. आणि आता त्यांना हवं तसं सगळं घडू दिल्यावरती मात्र हा मुद्दा योग्य नाही वगैरे वगैरे बाता करतायत. अत्यंत ढोंगी लोक हे संघाचे. खरं म्हणजे हे जे काही घडलं त्याने ते आतून प्रचंड खुश असतील. धार्मिक दंगे, धोपे, धार्मिक दंगली, हिंसा, जाळपोळ, रक्तपात या सगळ्या गोष्टी संघ, भाजप आणि त्यांच्या सगळ्या संलग्न संघटनांसाठी ग्लुकोज पावडरसारख्या एनर्जी ड्रिंक आहेत. दंग्या धोप्यांवरच या संघटना आणि भारतीय जनता पक्ष पोसला जातो, पोसला गेला आहे आजवर. तेच त्यांचं टॉनिक आहे सगळ्यांचं. आपल्या बऱ्याच लोकांना आणि त्यातही बहुजन समाजातील बऱ्याच मोठ्या वर्गाला त्यांचं हे खरं रूप समजत नाही, हेच दुःखदायी आहे. असो, हळहळ व्यक्त करण्यापलीकडे आणि आज ना उद्या त्यांच्या बहकाव्यामध्ये फसलेल्या लोकांचे डोळे उघडतील या आशावादापेक्षा दुसरं काय आपल्याकडे नाही का करण्यासारखं.
थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच सबस्क्राईब करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आपापल्या ग्रुप्समध्ये आणि या सगळ्या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा आवर्जून कळवा. मी त्या वाचत असतो, त्यांची दखल घेत असतो आणि शक्य असेल तिथे उत्तरसुद्धा देण्याचा प्रयत्न करत असतो. आपण पाहत असाल. थांबतो इथेच, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.